हॅलो मामीजी नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाप रे भाषा गण्या वर्षभरात एवढे मोठे सण येते तेव्हा तू आम्हाला फोन नाही करस अन आज कसा का मागपंचमी तुला नाही ते, ते कोणाला करू मामी नागपंचमी सारखा दिवस तुझ्यासारख्या नागिन मी विसरी का मग काय मामी लमच्या माझ्या जिंदगी मध्ये तुला पुरा वीज भसरून आहेस बिडी नाही पेलो तरी माझ्या बापाला फोन लावून सांगलीस का बिडी पेल म्हणून तुझ्या गावी येऊन तुझ्या पोरीला थोडसा हात का लावलो तर गावभर ढिंगाने केलीस का माझ्या भाषेने माझ्या पोरीचा पोट आणला म्हणून लमची काही सांगतेस काय मामे एक नंबरची नागिन अस तू नागिन मामा कुठे गेला मामा झोपलाय त्या नागोबाला सांगजो गण्याचा फोन आलता म्हणून तुम्ही दोघे नाग नागिन मिळून माझ्या जिंदगीत जो वीज पसरवला आहे ना कसम खुदा की જલ્દી જુદા હોંગે એ ગન્યા બાતા નક માસ ચાલ સર્પ મિત્રવાલાય ફોન લાવો ક્યાં સંગલો કઈ એક ના જન એક